उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
ताईंना.
सात वेळा, सलग सात.
असं कुणाचं नाव दिसतं आणि एकदा ठीक आहे, पण आठ वेळेला तिसऱ्यांदा मिळालं याचा अर्थ काही ना काहीतरी योगदान असल्याशिवाय हे शक्य नाही.
सात वेळा. आठ वेळा.
आणि दुसरी गोष्ट अशी की संसदेच्या अधिवेशन संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून तालुक्यात तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात जाणं, संपर्क वाढवणं हे काम अखंडपणानं करण्याची भूमिका आज कुणाची आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. आज असं असताना, पक्ष एकत्र असताना, अनेकांना संधी दिली असताना आणि तो पक्ष पुन्हा द्यायचा हा निकाल सगळ्यांनी घेतल्यानंतर काही लोक बाजूला जातात आणि ती नाराजी विचारांची नाराजी, व्यक्तिगत नाराजी नाही. आणि तो पक्ष म्हणजे भाजप. जे गेले ते काय असले अडतीस असतील, तीस असतील, अठ्ठावीस असतील, त्याचा प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला कुणाची खूण घेऊन गेला? तो काही भाजपची खूण घेऊन गेला नाही, तो राष्ट्रवादीची खूण घेऊन गेला. राष्ट्रवादीचं नाव राष्ट्रवादीच्या नेत्यात वापरून आणि त्यातून निर्वाचित झाले त्या लोकांनी ही पक्ष सोडण्याची ही भूमिका घेतली. कशासाठी घेतली ते सांगतात विकासासाठी. सत्ता ही येते आणि जाते, पण ती सत्ता लोकांच्या पाठीवर सहमतीवर असली तर तिचे एक वेगळे स्वरूप असते. विकासाच्यासाठी राजकारण करतात, त्याच्यात वाद नाही, पण लोकशाहीमध्ये दोन पक्ष असतात, एक विरोधी, एक सत्ताधारी. लोकशाहीमध्ये एकच पक्ष झाला ते हिटलरचा हुकुमशाहीचा पक्ष होता. आपल्याला एकच पक्ष याचा अर्थ कुणाचा हुकुमशाहीचा पक्ष नको, हा लोकांचा पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये नेहमी सत्ताधारी असतो, विरोधी असतो. सत्ताधारी आपलं काम करतात, विरोधी पक्षाचे लोक सत्ताधाऱ्यांनी जो कार्यक्रम सांगितला तो करत असतील तर त्याच्याबद्दलची भूमिका जनते त्यांच्या विरोधी मांडण्याचं काम हे विरोधी पक्षाचं असतं. आता हे विरोधी पक्षात नको म्हणजे तेही चालत नाही. लोकशाहीमध्ये दोन्हीची गरज आहे. लोकांनी तुम्हाला संधी दिली, बहुमत दिलं, सत्ताधारी म्हणून काम करा. आज जे आपले लोक काम पक्ष सोडून गेले त्यांना जनतेने, पक्षाने सत्ताधारी म्हणून संधी दिली का नाही?
किती दिली असेल, पण काहीतरी काम आहे उगाच असं तसं काहीतरी सांगत आणि अनेक लोक सांगत असतात. त्याचे काही लोक मनाने अजिबात तसं नाही, पण भीतीने. काही लोक मनाने नाही आहेत पण सत्तेच्या काळजीवर आहेत. काही लोक मनाने नाही आहेत पण फळामुळे त्या ठिकाणी आहेत. आणि काही लोक हे स्वतःचं मत व्यक्त करायची ताकद नाही, त्यामुळे भेदरपणाने त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्याची चिंता करू नका, आपण त्याचा विचारच करणार. शेवटी हे जे पदाधिकारी आहेत किती असतात? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास,
दीडशे दोनशे.
इतके नाही, दीडशे दोनशे, पण समजा दोनशे. तालुक्याची लोकसंख्या किती? बारामती शहराची एक लाख वीस हजार एकट्या शहराची आणि तालुक्याची पाच लाख आहे. आता पाच लाखामध्ये शंभर, एकशे दहा, दोनशे, तीनशे घ्या, बाकीचे बाकीचे तुमचे.
बाकी सगळे आपले.
आणि त्यांच्याबरोबर कसं टिकलं? आणि लढाई करायला सैन्याला जिद्द लागते. ही जी लढाई करायला येणार आहे त्यांची जिद्द गेलेली आहे. ते मनात अरे बरं नाही झालं नाही पद टिकवण्यासाठी करावं लागते. आणि त्यामुळं अशा वेळेला तसं लढाईमध्ये हत्यार हातात घेऊन वाचनच्या ताकदीनं ते हत्यार वापरलं जातं. पण आता त्या हातावर हातात घेतलं तर असा असा हात तो मन सांगेल कुणाच्या विरुद्ध आपण करतोय. त्यामुळे अजिबात चिंता करायचं. पण दुसरी गोष्ट एक आहे, आज सत्ता नाही. म्हणजे सत्ता नसती तर मगाशी सांगितलं, अनेकदा मी सत्ता नसताना राजकारण केलं.